शेतकरी बांधवांनो नमस्कार, रामराम, जय शिवराय. आजचे सोयाबीनचे बाजारभाव आणि इतर सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला आपण सर्वात आधी गव्हाचे भाव बघणार आहोत. जास्तीत जास्त 3330 रुपये ते 2940 रुपये, ज्वारीचे 2190 ते 1960, मका 2200 ते 2140, बाजरी 2445, चना 5600 ते 4300 रुपये, तुवर 8200 ते 5000 रुपये, मूग 7400 ते 4200 रुपये, उडीद जे आहे 6700 रुपये ते 4300 रुपये, मेथी जे आहे 4700 रुपये, चवळी जे आहे ते 63 ते 50 रुपये, तीळ जे आहे 11,000 रुपये तर 9800 रुपये आणि सोयाबीन जे आहे आपलं सगळ्यांचं लाडकं पीक 4225 रुपये जास्तीत जास्त ते 3225 रुपये कमीत कमी. हे संपूर्ण जे बाजारभाव आहे हे मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आहेत आणि हे अशाच नवनवीन प्रकारचे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.